पवारांनी केलेल्या एका विधानावरनं भाजपनं जोरदार टीका करायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा बिघडत असून मणिपूरसारखी स्थिती निर्माण होऊ शकते अशी चिंता वाटत असल्याचं पवारांनी म्हटलंय. तर पवारांनी मीठ कालवू नये असं म्हणत भाजपनं जोरदार आगपाखड करायला सुरुवात केली आहे. पवार नेमकं काय म्हणाले आणि त्यानंतर हा वाद कसा पेटलाय याचा आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट.
राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण तापलंय. सामाजिक सलोख्याला धक्का लागताना दिसून येतोय. यावर चिंता व्यक्त करत sharadpawar यांनी मोठं विधान केलंय. महाराष्ट्रातही मणिपूरसारखी स्थिती होते की काय अशी चिंता वाटते असं पवार म्हणाले.
आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
नवी मुंबईतील वाशीमध्ये सामाजिक ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बोलताना शरद पवारांनी महाराष्ट्रातील सामाजिक स्थितीबद्दल भाष्य केलंय. जात, पंथ, धर्म, भाषा या गोष्टी बाजूला सारून सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं मत पवारांनी मांडलंय. मणिपूरमध्ये घडलं तेच आजूबाजूच्या राज्यांमध्ये, महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यांमध्ये घडलं, कर्नाटकातही घडलं. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रातही असं काहीतरी घडेल अशी चिंता आता वाटू लागलीय. सुदैवानं महाराष्ट्राला दिशा देणारे अनेक युगपुरुष होऊन गेले आहेत. त्यांच्या विचारांमुळे आपलं राज्य वेगवेगळ्या आघाड्यांवर प्रगती करत राहिलं. शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषांमुळे महाराष्ट्र अजून तरी स्थिर आहे. परंतु अलीकडच्या काळात इथली परिस्थिती बिघडलीय. त्यामुळे त्यात आता बदल करण्याची आवश्यकता आहे. आपल्याला तो बदल करायचा असेल तर जात, पंथ, धर्म व भाषा या गोष्टी बाजूला ठेवून आपण एकत्र यायला हवं. एकसंघ समाज व एकसंघ राष्ट्र ही संकल्पना घेऊन आपल्याला एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता आहे. दरम्यान शरद पवारांच्या विधानावरून सत्ताधारी भाजप आक्रमक झालाय. महाराष्ट्र सुज्ञ आहे आणि पवारांनी त्यात मीठ कालवू नये अशा आशयाचा सूर भाजप नेत्यांनी लावलाय.
sharadpawar साहेब निवडणुकीच्या राजकारणाकरता या स्तरावर तर बोलताय हे काही चांगलं नाही आहे. महाराष्ट्राचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व शरद पवार साहेबांनी केलं, त्यांच्या तोंडून दंगल घडवण्याची भाषा ही काही योग्य नाही आहे. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्राची जनता ही दंगलीपर्यंत जाईल अशी स्थिती नाही, कधी होती नाही, कधी होणार नाही. पण काही लोक समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणे, असे काही आंदोलन तयार करणे ज्यातनं समाजामध्ये तेढ निर्माण होईल. राहिला प्रश्न महाराष्ट्र जाळण्याचा, महाराष्ट्र पेटवण्याचा, तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी सक्षम आहेत.
काही राज्यविरोधी कारवाया करणारी लोक उभी राहतात आणि ते त्यांच्या तोंडून बोलतात, पण ती खरी शिकवण आपली असते आणि राज्यात असंतोष पसरवण्याचं काम हे सातत्याने तुम्ही करता. मनोज दादा, आता तुम्हाला खऱ्या अर्थाने कळलं की ह्या संपूर्ण आरक्षण न देण्याच्या षडयंत्राच्या मागचा रावण कोण आहे.
गेलं वर्षभर संपूर्ण देशाच्या चिंतेचा विषय ठरलेला मणिपूरमधील वांशिक हिंसाचार अद्याप पूर्ण शमलेला नाहीये. मणिपूरमधील हिंसेच्या पार्श्वभूमीवर टीकेचे बाण विरोधकांकडून सुटायचे अजूनही बंद झालेले नाहीयेत. कुकी आणि मैतई वादातून झालेल्या हिंसेचे पडसाद अजूनही विरोधी पक्षातून निघतात आणि टीकेच्या केंद्रस्थानी असतात पंतप्रधान नरेंद्र मोदी. मणिपूरमधील मैतई आणि कुकी या जमातींमध्ये संघर्ष सुरू आहे. मैतई समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यासंबंधीचे मणिपूर उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. मैतई समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यास कुकी समुदायाचा विरोध आहे. सरकारमध्ये बहुसंख्य मैतईंचे वर्चस्व असल्यामुळे आपल्या अधिकारांवर गदा येत असल्याची अन्य जमातींची धारणा आहे. मैतईंना एस टीचा दर्जा दिला तर आपल्या ताब्यातील जमिनी त्यांना दिल्या जातील अशी भीती कुकी आणि इतर आदिवासी जमातींना वाटते. याच वादातून कुकी आणि मैतईंमध्ये हिंसाचाराचं लोण पसरलंय. हाच धागा पकडत अशीच स्थिती होते की काय असं वाटायला लागलं असं विधान शरद पवारांनी केलंय. दरम्यान राज्याचा मणिपूर होण्यासाठी शरद पवारांनी हातभार लावू नये असा टोला राज ठाकरेंनी लगावलाय.
पवारांनी म्हटले की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं, विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय, मराठा वर्सेस obc, तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही या- यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघता सगळं?
मी हे पहिले एक तर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही. कधी केलं त्यांनी?
काल केलं, काल केलं.
काल.
शरद पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला, फक्त बाकी काही नाही.
बाहेरून आपला असा अंग काढून झटकून ज्याला म्हणतात त्या पद्धतीने बोलणं मला वाटतं हे समाजामधला तेढ निर्माण होऊ देण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे.
यामागचा शरद पवार यांचा काय उद्देश वाटतो तुम्हाला?
समाजामध्ये भांडणच लागतील ना यामुळे. त्यांच्या मनातला मणिपूर त्यांनी काल बोलून दाखवला आहे आणि असं झालं तर हे महाराष्ट्राचा आगडोंब होईल आणि हे कुणालाच परवडणार नाही. यांना हा राजकारणामध्ये दोन्ही समाजामध्ये भांडणं लावून आपली राजकीय पोळी भाजण्याचा याचा डाव आहे.
शरद पवारांनी केलेल्या वक्तव्याला राज्यातल्या मराठा obc आरक्षण वादाची किनार आहे. पण हा वाद खरंच एवढा चिघळलाय का? मणिपूरचा संदर्भ देत वादाला नवी फोडणी देण्याचं आणि पर्यायानं राजकारण गरम करण्याचा हा प्रकार आहे का? पुरोगामी महाराष्ट्राची तुलना मणिपूरसोबत का करायची? मराठा obc आरक्षण वाद असाच खितपत राहिला तर पुढे काय, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.